व्यवस्थित नाही, एसटीची सेवा व्यवस्थित पुरवली जात नाही. आपल्याला बघायला गेलं तर आपल्या तालुक्यात शिक्षण मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज नसल्यामुळे सांगोला भागात जावं लागतं. मग मला सांगा, आज आपण एक मतदार जागरूक नागरिक होऊन या आपल्या येणाऱ्या पिढीचा विचार करू आणि दादांसारखं म्हणजे एका नव्या व्यक्तीला म्हणजे पवार साहेबांच्या समोर त्यांना आणलंय, याचा अर्थ त्यांच्याकडे जे नेतृत्व आहे तेवढंच त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांच्याकडे अनुभव देखील आहे. आणि आज आपण विचार करून मतदान केलं पाहिजे. प्रत्येकाने स्वतःचा मतदानाचा अधिकार बजावताना आपण ज्याला मतदान करणार आहोत तो व्यक्ती कसा आहे हे बघून नक्कीच करा. आज पाहायला गेलं तर योगायोग असा आहे की 5 नंबरवर दादांचं नाव आलंय आणि दादांनी 5 पंचसूत्री नावाचं एक विजन ठेवलंय. निवडून आल्यानंतर कोणत्या गोष्टीचं आश्वासन त्यांनी आपल्या समोर दिलंय हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल. आज आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे पंढरपूर मंगळवेढामध्ये बेरोजगारी वाढली, बेरोजगारी वाढली की तरुणांची व्यसनाधीन वाढली. तर दादांकडे असा अनुभव आहे की ते आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहेत. कारखान्यांचा त्यांना तगडा अनुभव आहे, ते स्वतः एक कारखाना चालवतात. त्यांनी पुढे जाऊन जिथे आपल्या बेरोजगार असणारे किंवा शेतकऱ्यांची मुलं आहेत कारखान्यांमध्ये ते त्यांना उद्योग व्यवस्था उपलब्ध करून देणार आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मुलाला मुलगी दिली जात नाही. शेतकऱ्यांसाठी ते स्वतः एक म्हणजे जे काही आपल्या शेतीसाठी लागणारी खतं पाणी त्याची केंद्र उभारणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे महिला सक्षमीकरण आणि महिला संरक्षण. आज बघतोय लक्ष्मी दहिवडी म्हणजे मला स्वतःला माहिती की मी मंगळवेढा खोन्ना गावची मुलगी आहे. लक्ष्मी दहिवडीला जत्रेला आवश्यक येते. लक्ष्मी मातेचं एक वरदान या गावाला आहे. लक्ष्मी तिथं निवास करते, ते वास करते. मी त्या नात्याने त्या लक्ष्मी म्हणून तुम्हाला सांगेन, एक मुलगी म्हणून सांगेन की आज आपण विचार बदलूया आणि एका चांगल्या युवा पर्वाला म्हणजे अनिल पर्वाला सुरू करूया. या महाविकास आघाडीमध्ये विकास येणार आहे, म्हणजे विकासाचं राजकारण आम्हाला सुरू करायचं आहे. आणि हे आपल्याला विकासाचं राजकारण सुरू करायचं असेल तर येणाऱ्या 5 तारखेला महाविकास आघाडीमधून आपल्या जे पवार साहेबांनी आपल्याला नेतृत्व दिलंय, 5 नंबरवर 20 तारखेला अनिल दादा सावंत यांच्या समोर चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे एका अनिल पर्वाला आपल्याला महाराष्ट्राच्या परंपरेनुसार तुतारी वाजवून सुरुवात करायची आणि अनिल दादांना तुम्ही सर्वांनी मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच मी कळकळीची विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
लक्ष्मी दहिवडी गावातील.